चला तर आज बनवूया मस्त खायला रुचकर असा dhaba style daal tadka, अगदीच आपल्या साध्या आणि सोप्या अशा घरगुती पद्धतीने. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला घ्यायची आहे डाळ. मी इथे 1 वाटी तूर डाळ घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळी घेऊ शकता. मी इथे फक्त तूर डाळीचा वापर करत आहे. तर आता आपल्याला ही स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता तुम्ही यामध्ये मूग डाळीचा सुद्धा वापर करू शकता किंवा मसूर डाळीचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे फक्त तूर डाळ छान ही स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपल्याला ही कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. आता मी 1 वाटी तूर डाळ घेतली होती, त्यासाठी मी इथे 3 वाटी पाणी घालत आहे. पाणी आपल्याला याच्यामध्ये भरपूर घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद. हळद छान यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला त्यामध्ये 1 चमचा तेल. याने आपली जी डाळ आहे छान मऊसूत शिजते. यामध्ये छान मिक्स करून घेऊ आणि आता या 3 ते 4 याच्या शिट्ट्या काढून घेऊ. तर आता इथे तुम्ही बघू शकाल डाळ मी इथे छान शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकाल इतपत आपली ही डाळ छान शिजली आहे. तर आपल्याला ही डाळ रवीने वगैरे घोटायची नाही आहे, आपल्याला ही अशीच राहू द्यायची आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे एक पॅन. पॅन छान गॅसवर गरम झालं की त्यामध्ये घालायचे आहे 2-3 चमचे तेल. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा देखील वापर करू शकता. मी तेलाचा वापर केला आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर घालायची आहे छान फ्रेश अशी कढीपत्त्याची पानं, ही पण यामध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहेत. आता कढीपत्ता छान परतून झाला की आपल्याला त्याच्यामध्ये 2 मोठ्या साईजचे कांदे घालायचे आहेत कापून. इथे मी छान बारीक कापून घेतला आहे कांदा. आता हा आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये छान असा मिक्स करून घेऊ. 1-2 मिनिट छान कांदा परतून घ्यायचा. आता त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे पाव चमचा हिंग. हाही आपण याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. मस्त हे छान आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायची आहे 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसूण अद्रक बारीक कापून देखील घेऊ शकता. याच्यामध्ये मी पेस्ट करून घातली आहे. आता हे आपल्याला याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण हे सगळं 2-3 मिनिट छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा आपला छान परतून झाला आहे. यामध्ये आता मी छान बारीक कापलेला टोमॅटो घातला आहे. इथे मी 2 कांदे घातले होते कापून, तर इथे 3 टोमॅटो घेतले आहे. कांद्यापेक्षा थोडासा टोमॅटो जास्त घालायचा. हाही आता आपण याच्यामध्ये छान परतून घेऊ. तर साधारण 2-3 मिनिट आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. जे टोमॅटो आहे आपले छान थोडेसे मऊसूत झाले पाहिजे.
आता इथे तुम्ही बघू शकाल आपले जे टोमॅटो आहे हे छान मऊसूद झाले आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा लाल तिखट, सोबतच घालायची आहे थोडीशी अर्धा टीस्पून त्याच्यामध्ये हळद, त्यानंतर घालायची आहे अर्धा चमचा धने पावडर आणि सोबतच घालायची आहे अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला. आता हे सगळं आपल्याला याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आता 1 मिनिटभर आपण छान असं मिक्स करून घेऊ, परतून घेऊ यामध्ये अशा प्रकारे. आता मी हे 1 मिनिटभर छान असं मस्त परतून घेतलं आहे. आता आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. सर्व आपण याच्यामध्ये घालून घेऊ आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. इथं तुम्ही बघू शकाल जी डाळ आहे आपली ही थोडीशी इथं दाटसर आहे. आपल्याला एवढी दाटसर नको आहे, जास्त पातळही करायची नाही आहे आणि एवढी दाटसरही ठेवायची नाही आहे. म्हणून यामध्ये आपण थोडंसं आता गरम पाणी घालून घेऊ. नॉर्मली जे दाल तडक्याचं जे टेक्स्चर असतं हे थोडंसं दाटसरच असतं, पण जास्त आपल्याला पातळही करायचं नाही आहे इथं. थोडंसं अगदीच आपल्याला गरजेनुसार आपण पाणी घालून घेऊ याच्यामध्ये गरम, कारण हा थोडासा आणखी शिजायचा आहे, त्यामुळे आणखीनच दाटसर होईल. म्हणून मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे गरम यामध्ये. चवीपुरतं मीठ घालून घेऊ यामध्ये आणि हे छान आता एक वेळा मिक्स करू आणि याला मस्त आता 1 मिनिटभर छान अशी याला उकळी काढून घेऊ, जेणेकरून याची जी टेस्ट आहे आणखीनच छान होईल. तर साधारण 1 मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकाल मस्त याला छान अशी उकळी आलेली आहे. आपला जो दाल तडका आहे, जी दाल आहे ती छान अशी बनवून तयार झाली आहे. यावर मस्त असा बारीक कापलेला छान फ्रेश असा कोथिंबीर घालून घेऊ आणि पुन्हा एक वेळा छान मस्त मिक्स करून घेऊ. चला तर इथे मस्त अशी आपली दाल फ्राय बनवून तयार झाली आहे. पण आपल्याला बनवायचा आहे दाल तडका. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर पण करू शकता. तुपाने थोडीशी आणखीन छान टेस्ट येते. तर हे तूप आता आपल्याला थोडंसं वितळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकाल आपलं जे तूप आहे छान गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान तडतडलं की आपल्याला त्याच्यामध्ये 2 ते 3 लाल मिरच्या घालायच्या आहे. लाल मिरच्या घालून आपल्याला याच्यामध्ये छान ह्या अशा परतून घ्यायच्या आहेत. सोबतच घालायचे थोडंसं ठेचलेलं इथं मी लसूण घेतलं आहे. तुम्ही हव्या असल्यास लसूण बारीक कापून देखील घेऊ शकता. आता यामध्ये छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी आता गॅस बंद केला आहे. आपलं तूप छान तापलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा लाल तिखट आणि आपल्याला हा छान आता तडका द्यायचा आहे. तर इथे आता थोडंसं जे तूप आहे थंड झाल्यावरच आपल्याला त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, नाहीतर मग ते जळून जाईल. आता व्यवस्थित हे छान मिक्स करायचं त्यामध्ये आणि मस्त असा तडका द्यायचा आहे. खूपच छान असा स्मेल येत आहे. तर तुम्हाला जर जास्त तिखट नको असेल तर तुम्ही फक्त लाल मिरच्या किंवा फक्त लाल तिखटाचाच वापर करायचा, दोन्ही घालायचं नाही. पण आता मी इथे दोन्ही घातलं आहे. तर इथे मस्त असा आपला जो दाल तडका आहे मस्त बनवून तयार झालेला आहे. खूपच छान असा स्मेल सुटला आहे. तर व्यवस्थित आता आपण हे याच्यामध्ये छान एक वेळा मिक्स करून घेऊ.
तर मस्त इथे आपल्या साध्या सोप्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने मस्त dhaba style daal tadka बनवून तयार झाला आहे. एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. हा तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तर मी आता हा मस्त असा छान भातासोबत सर्व करणार आहे. भातासोबत हा स्पेशल खूप छान लागतो. तुम्हाला हा कशासोबत आवडतो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजची ही daal तडक्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Rupali indian foodला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया आता अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.